नमस्कार, मी सिद्धी तुमचं माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये स्वागत करते आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे आपल्या ट्रेनच्या सफरला. आज आम्ही पहिल्यांदाच ट्रेनने गावी चाललो आहोत. गोपाळकाला असल्यामुळे आम्ही आत्तेच्या गावी चाललेलो आहोत आचऱ्यात. चला तर मग ट्रेनचा प्रवास एन्जॉय करूया आणि व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आम्ही आत्ताच एअरपोर्टवरून लँड झालेलो आहोत. बघा, फुल स्वॅग मध्ये. तर ही आहे आमची तुतारी एक्सप्रेस, जी पंधरा मिनिटं लेट आहे. तर फायनली आम्ही गाडीत चढलेलो आहोत. हे बघा, आपले मागच्या व्लॉग मधले प्रत्येक दादा आहेत आपल्यासोबत आज व्लॉगिंगला. हे बघा, विघ्नेश सारंग लगेच आल्याला झोपलेले आहेत. त्यांच्या खाली प्रत्येक जिराफ.
मी म्हटलं याचे आहेत की काय आपले.
बघा रूप, पोझिशन बघा.
ही माझ्या नावावर सीट आहे. ही आपल्या नावावर सीट आहे.
दिल्लीला दिल्लीला गेलो ते.
ही आपली सीट आहे.
आणि हे बघा विंडोचा एक्सपिरियन्स,
राजस्थानी राजस्थान एक्सप्रेस.
पहिल्या अटेम्प्ट मध्ये ताई चढलेली आहे. फायनली
लाईफ मधला एक्सपिरियन्स.
थांब थांब रे, बसूक तरी दे. थांब.
हाय गाईज, तर आपण सेकंड फ्लोअरला आहोत ट्रेनच्या. फर्स्ट फ्लोअरला यांचं कंपार्टमेंट आहे आणि सेकंड फ्लोअरला आमचं.
डिस्कशन चालू आहे.
हे हे कुठे ठेवलं?
ए मम्मी,
हे मग हे प्र- दादाकडे देऊन ठेव सिद्धी.
दादा जास्त ये देखो, उशी बघा काय घेतली.
अरे ये
असं मस्तपैकी आरसा पण आहे आपल्यासाठी तयारी करायला. आणि आमची ट्रेन सुटलेली आहे फायनली. आता आम्ही निघालेलो आहोत.
भेटू मग सकाळी. चला तर मग.
सकाळी भेटू. झोपूया आता जरा. आई बघा, या बोल बजरंग बली की जय, खापरा देवा की जय.
चादर बॅग आहे दा. ए, ओ, ए, ए. अरे टकलू, अरे तिकडून घुसायचं होता तुला.
आपण आपण काहीतरी युनिकच करतो. चला, झोपलेच सगळे.
तर आता आम्ही संगमेश्वरला पोचलेलो आहोत. हा बघा आणि सारंग बघा, मम्मी दाखवतो तुम्हाला. ही बघा मम्मी बसलेली. शॉपिंग चालू, शॉपिंग. ट्रेन मध्ये पण शॉपिंग चालू आहे. सगळीकडे आम्ही शॉपिंग करतो. झोपाळू माणूस बघा, हे पण झोपले. इथे पण कानातले वाले वगैरे येतात. म्हणजे कसं सगळीकडे बायका शॉपिंग करू शकतात. पूर्ण ग्रीनरी आहे, काय नॅचरल हवा आहे. पाऊस कंटिन्युअस चालू आहे, नद्या पूर्ण भरल्या. पण मजा पण खूप येते, मस्त मजा येते, खूप नॅचरल अशी हवा आहे. आता आमचं कणकवली स्टेशन येत आहे, इथं आम्ही जात आहोत.
फायनली कणकवली स्टेशन आलेलं आहे. आता आम्ही उतरू. पाऊस जोरातच आहे खूपच. हे बघा, खूपच पाऊस असल्यामुळे आम्ही शेडच्या बाहेर गेलेलो होतो. आता आम्ही शेडच्या आत आलेलो आहोत. ही आमची गाडी होती. खूपच पाऊस होता. आता आम्ही चाललेलो आहोत, उतरलो आणि आता आम्ही चाललेलो आहोत कणकवली स्टेशनला. आम्ही उतरलो, बाहेर चाललो बाहेर. पण खूप मजा आली ट्रेनमध्ये. ट्रेनचा प्रवास खूप छान होता. आता इथून आम्ही रिक्षाने वाटतं आचऱ्याला जाणार आहोत. इथून सारं बघा, इथे पण एअरपोर्टला आलेले आहेत. एक तास लेट पोचली गाडी, साडेबाराला पोचली गाडी, साडे अकराची. कसं वाटलं तुम्हाला पहिला ट्रेनचा प्रवास करून?
खूप मजा आली.
खूप मजा केली आम्ही, खूप मजा आली ऍक्च्युअल मध्ये. आमची चाललेली आहे पुढच्या स्टॉपसाठी. अरे यश भाई, हे आहे कणकवली स्टेशन. खूप सुंदर केलेलं आहे. आम्ही चाललेलो आहोत रिक्षासाठी.
मी काय म्हणतो, माझं काय म्हणणं आहे, सरळ सरळ तुम्ही न्यायला एक ठेवलात ना, तर उतरायला पण एक असं ठेवायला पाहिजे.
हा, उतरायला पण दादर ठेवायला पाहिजे, पण जाऊ दे, ते तिकीट काउंटर आहे कणकवलीचं.
चुकीचं आहे असं काय.
आणि इथून आता आम्ही बाहेर पडलो. किती सुंदर पेंटिंग केलेलं आहे बघा. कलाकार खूप सुंदर आहे याचा. कणकवली स्टेशनच्या वॉल आहे. तेव्हा घसरगुंडी तिथे पण दिसली आम्हाला. सुंदर असं मंदिर आहे इथे. स्टेशन खूप स्टेशन खूप सुंदर बनवलंय कणकवली स्टेशन. फर्स्ट टाइम आम्ही आलो तर कणकवली स्टेशन. आता आम्ही रिक्षाने चाललेलो आहोत डेपोला. ते बाहेरच रिक्षा असतात. खूप छान बनवलंय पण कणकवली स्टेशन. गाडीने त्या रिक्षाने आम्हाला इथे सोडलं, जिथून सिक्स सीटर डायरेक्ट आचऱ्याला जाते. आता आम्ही थांबलोय दादा येण्यासाठी. कसे बसलेत बघा, ज्या कुठे वरती डायरेक्ट हॉट सीटर. अशी आमची गाडी आहे, सिक्स सीटर असते.
हे बघा गाईस अँड बैला, छोटे छोटे आहेत बघ किती वासरू. म्हस म्हस, that is म्हस अँड that is गाय. आता आम्ही आता आम्ही पोचलेलो आचरा तिट्यावर. हे बघा, चाल आचरा तिट्या आहे हा. तिथून परत आम्ही रिक्षा करणार खाली जायला. हे देखो, फायनली आचऱ्यात आम्ही पोचलेलो आहोत. तर गाईज, हा माझा व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा आणि माझ्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.